मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर त्रेपन्न दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस हवालदार महेश साळुंके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नाशिक रोड येथील वीर सावरकर उड्डाणपुलाखाली दोन इसम चोरीचा मोबाईल विक्री करण्यासाठी एका काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांना देताच शिंदे यांनी विष्णू उगले, देविदास ठाकरे, महेश साळुंके, मिलिंद सिंग परदेसी, राहुल पालखेडे, नितीन जगताप, आप्पा पानवळ, मुक्तर शेख अशांनी सापळा रचून दोन इसमांना पकडून त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव अजय राजेंद्र गरुड वय वर्ष पंचवीस राहणार H D F C A T M शेजारी माळेगाव सिन्नर, विक्रम त्र्यंबक लहाने वय वर्ष तेवीस राहणार सोनगिरी जाखोरी रोड सिन्नर नाशिक असं त्यांचं नाव असून त्यांनी दिलेल्या कबुलीवरून जबरी चोरीस गेलेला मोबाईल आणि गुन्ह्यात वा गुन्ह्यात वापरलेली के टी एम कंपनीची वापरलेली ड्यूक मोटारसायकल असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या गुन्ह्याचा तपास मुंबई नाका पोलीस करतायत. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.